मीरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या आज मी ओपनिंग सेरेमनीला आज शुभारंभ होतो आहे. अ, या सगळ्या या युतीचा म्हणेन मी. अ, गेल्या पन्नास वर्षांचा विश्वास असलेलं मीरा लोपामुद्रा हॉस्पिटल हे आज एकत्र येऊन अ, एक छान उपक्रम इथे सुरू होत आहे. आणि मला असं वाटतं की आपला अ, प्रत्येकाच्याच आयुष्यात एक फॅमिली डॉक्टर असतो, पण फॅमिली हॉस्पिटल आज पहिल्यांदा पुण्यात सुरू झालेलं आहे. सो खरंच लोपमुद्राच्या समस्त टीमला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांनाच अ, गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
सुरुवात करू.
सगळ्या सगळ्या गणेश भक्तांना माझ्याकडनं हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा गणेशोत्सवानिमित्त. तसंच आज आम्ही इथे लोपमुद्रा त्या लोपमुद्रा मीरा हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आम्ही.
मीरा म्हणजे एक छान औचित्य साधून लोपामुद्रा मीरा हॉस्पिटलचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि सुनील सरांनी सांगितलं तसं सगळा माहोल खूप छान.
गोदम वाट, मी लोपमुद्राचा फाउंडर अँड मॅनेजिंग डायरेक्टर आहे. आपण आता इथे जे पन्नास वर्षाचे लेगेसी असलेलं अ, मीरा मदर अँड चाइल्ड हॉस्पिटल आता आपण लोपमुद्रा मीरा मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून आज इनोग्रेट करतो आहे. तर कोठारी मॅडम आणि आमची सगळी टीम आज आहे टू इनोग्रेट करायला आणि तुमच्या सहकार्याने आपण या हॉस्पिटलला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बनवतो आहे. आणि तुम्ही बघितलातच, सगळे इन्फ्रास्ट्रक्चर एकदम वर्ल्ड क्लास आपण बनवलेलं आहे, जेणेकरून आपण ह्या एरियामध्ये अ, आमचं ड्रीम आहे, ह्या प्रत्येक एरियातल्या माणसांना ज्याचा फॅमिली डॉक्टर असतो त्यांना आता फॅमिली मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल इथे द्यायचं आहे आणि ते एकदम पॉकेट फ्रेंडली द्यायचं आहे. आणि we wanted to give a emergency ready hospital for each and every one. त्यांच्या आयुष्यातल्या कुठल्याही एमर्जन्सीमध्ये आम्ही तयार आहोत विदाऊट आस्किंग एनी क्वेश्चन. तर हेच आमचं स्वप्न आहे की जास्तीत जास्त लोकांना, अ, जवळपासच्या सगळ्या वर्गातल्या लोकांना अ, आपण हेल्थची केअर देऊन, एमर्जन्सी हेल्प करून आणि बाकी सगळ्या गोष्टीसाठी including diagnostic, surgery, gynaec, I V F, neurosurgery, O T, I C U सगळ्या प्रकारच्या अ, सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि आज आपण तुमच्या सगळ्याच्या अ, सहकार्याने आणि साथीने ते आपण चालू करत आहे.
I V F बद्दल जरा सांगा.
Lopamudra मीरा I V F आपल्या
I V I V F आणि काय सक्सेस रेट काय तुमचं, काय नाही?
I V F आमच्याकडे डॉक्टर अर्चना साळवे आहेत.
She is the world class I V F specialist. त्यांची ट्रेनिंग जापानवरनं झालेली आहे आणि अ, आमच्याकडे युनिक गोष्ट अशी आहे की इवन कॅन्सरस पेशंटमध्ये पण I V F.
Me doctor Vishal Bhasme, consultant brain and spine surgeon, पुण्यामध्ये प्रॅक्टिस करतो. आज आपण लोपमुद्रा हॉस्पिटल, लोपमुद्रा मीरा हॉस्पिटल याचं उदा याचं अ, उद्घाटन संदर्भात एकत्र झालेले आहोत. हे एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, ज्याच्यामध्ये आपण एकाच छताखाली आपल्याला सगळ्या मल्टी स्पेशालिटी, सुपर स्पेशालिटी सुविधा उपलब्ध आहेत. आपल्या हॉस्पिटलमध्ये सारे प्रकारची सेवा दिली जाते आणि सारे अ, आपले जे सोशल सेक्शन्स आहेत, गरीब तबका आणि मोठा तबका, त्यांच्या सगळ्यांसाठी आपल्याकडे सोय आहे. तर.
मी doctor Archana Salve. I am the part of the core management team of the Lopamudra Group of Hospitals. आज चार सप्टेंबर रोजी आम्ही आमची जी पाचवी ब्रांच आहे, लोपमुद्रा मीरा हॉस्पिटल, स्वारगेट इथे ती सुरू करतो आहे आणि याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद होत आहे, कारण की ही जी आहे, ही ब्रांच आमची जी आहे ते शंभर बेडेड हॉस्पिटल असणार आहे with all the multi specialities and all the high end technologies what we look for. हे.
स्नेहा तिरपुडे. मी लंग स्पेशलिस्ट आहे, म्हणजे पल्मनॉलॉजिस्ट. आपल्या लंग्सचं इकडे आज जे हॉस्पिटल इनॉग्रेट होतो आहे, there is a bronchoscopy suite, म्हणजे जिथे आपण दुर्बीनची नळीचा तपास करू शकू आणि allergy plus sleep medicine plus लंग्सचे सगळेही प्रोसिजर करू शकू. आणि अ, मी सध्या सिनियर पल्मनॉलॉजिस्ट म्हणून इथे कार्यरत आहे आणि सगळी प्रकाराची फॅसिलिटी, स्पेशली ॲलर्जीचे किंवा इंटरव्हेन्शन्स रिलेटेड टू पल्मनॉलॉजी सगळेच इथे अवेलेबल असणार आहेत.